नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मुंगाचे उसळ. हे उसळ झटपट तयार होते आणि मुंगाच्या उसळीपासून आपल्याला भरपूर प्रोटीनसुद्धा मिळतात, म्हणून आपल्याला मुंगाची उसळ हप्त्यातून एकदा खायला हवी. चला तर ती कशी बनवायची ते आपण बघू. त्यासाठी मी इथे एक वाटी मूग दिवसभर पाण्यात घालून घेतले होते. त्यानंतर हे मूग मी रात्री एका चाळणीमध्ये काढून घेतले होते. त्यानंतर या मुंगाला अशा प्रकारे छान मोड आलेले आहे. आता आपण या मुंगाची उसळ बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्यामध्ये 2 पळी तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाले की आपल्याला यामध्ये 1 चम्मच राई घालून घ्यायची आहे आणि 1 चम्मच जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आणि राई छान फुलले की आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान गोल्डन कलरवर भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा कलर गोल्डन होत नाही तोपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे आणि थोडी कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहे. सर्व साहित्य छान परतून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये 2 चम्मच आलं आणि लसूणचा पेस्ट घालून घेऊ. आलं आणि लसूणचा पेस्टसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामधील कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे. आता आपलं सर्व साहित्य छान इथे शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊ. 1 चम्मच घरगुती काळा मसाला, 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच धनिया पावडर घालून घ्यायचं आहे. यामध्येच आपण टमाटरसुद्धा घालून घेणार आहोत. सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, कारण मसाले जळू शकतात. त्यामुळे आपले मसाले खालीच करपणार नाही किंवा कढईला चिटकणार नाही. अशा प्रकारे छान आपल्याला हलवून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये मूग घालून घेऊ. मूग घालूनसुद्धा आपल्याला छान मसाला पूर्णपणे छान मुंगाला लागेल अशा प्रकारे हलवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला छान मूग इथे हलवून घ्यायचे आहे. आता याला आपण झाकण ठेवून असेच 5 मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. झाकून शिजवल्यामुळे वाफेमुळे मूग लवकर शिजल्या जातात.
आपण आता मूग चेक करून बघू. अशा प्रकारे आपले मूग इथे छान शिजलेले आहे. आपले मूग आता इथे 80% छान शिजलेले आहे वाफेवर. आपण अधामधामध्ये अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे, मधून मधून हलवायचे आहे. आपण आपल्या मुंगाला एकही पाण्याचा वापर केलेला नाही, कारण मूग अशाच मिठाच्या पाण्यामध्ये आणि टमाटरच्या पाण्यामध्ये छान शिजले गेले आहेत. आता आपण यावर झाकण ठेवू. याला अजून 2 ते 3 मिनिट वाफ देऊन घेऊ, म्हणजे आपले मूग छान शिजले जातील. आता आपण आपले मूग बघू. अशा प्रकारे आपले मूग इथे शिजलेले आहेत. आपण यावर थोडेसे नमक घालून घेऊ. नमक घातल्यामुळे सुद्धा अजून छान आपल्या मुंगाला इथे पाणी सुटल्या जाते. अशा प्रकारे आपली इथं मोड आलेल्या मुंगाची उसळ तयार झालेली आहे. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर घालून आपल्याला छान परतून घ्यायचे आहे, म्हणजे कोथिंबीर हे सर्वीकडे लागल्या जाईल. अशा प्रकारे आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली मोड आलेल्या मुंगाची उसळ इथे तयार झालेली आहे. आपण ही टिफिनला द्यायला किंवा घरी नाश्त्यासाठी करू शकतो. यामध्ये मी आता टिफिनला द्यायला ही मूग भरून घेत आहे. अशा प्रकारे आपला टिफिन इथे रेडी झालेला आहे. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.